श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदा गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकोणऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण द्वितीया, बुधवार, दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बावन्न, दिनांक एकोणीस नऊ एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग क्रमांक सात. यातील पुढील भागाचे मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, येथील पादुकांमध्ये जिवंतपणा आहे. त्यांना पाण्याचा अभिषेक करत नाहीत. त्यांना एका बाजूला केशर लावून झाल्यावर दुसऱ्या बाजूला केशर लावेपर्यंत ते सुकून जाते. तिथे आतमध्ये गाभाऱ्यात अतिशय थोडीशी जागा आहे. वाराही येण्यास जागा नाही. काही दिवसांनी केशर लेप आपोआप निघून जातो. थोड्याशा धक्क्यानेही पडून जाते. पादुका जिवंत आहेत याचा अनुभव घेतलेली मी व्यक्ती आहे. एकदा पादुकांच्यावर डोके ठेवले असता त्या गदगद हलत होत्या. केशर अत्तर आपण आपल्यातर्फे लावत असतो. त्या स्वतः काही मागत नाहीत. काहीतरी अर्पण केल्याची भावना पाहिजे. जशी भावना तुमची असेल तसे तुम्हाला फळ मिळेल. या निर्लेप पादुका आहेत. त्यांना काही केले तर गुरुजींनाही चालत नाही. त्या पादुका नेहमी दृष्टांत देत असतात. सेवेकऱ्यांना व काही लोकांना स्वार्थासाठी वेगवेगळे दृष्टांत येतात. असे झाले तर गुरूंची सेवा कमी झाली आहे असे समजावे. प्रत्येक साधकाने हे लक्षात ठेवावे की मंडळातर्फे केलेल्या पूजेत सर्वांचा हात लागतो. ते जाणते आहेतच. भगवंत तेराशे ऐंशी पासून ते सर्व जाणतात. त्यांना सर्व ठाऊक आहे. ते सुमारे सहाशे दहा वर्षांपूर्वी गुप्त झालेले आहेत. ही सिद्धभूमी असली तरी येथील पुजारी विचित्र आहेत. त्यांना भरपूर उत्पन्न आहे. लोक त्यांना पोस्टाने अभिषेकासाठी, अन्नदानासाठी पैसे पाठवत असतात. त्यासाठी तेवढा खर्च होत नाही. तरीसुद्धा ते या सेवेला पात्र नाहीत.
प्रत्येकाच्या घरी एक वेडी व्यक्ती आहेच. तुम्ही सर्वांनी इथून जाताना परमेश्वराचे कृपाशीर्वाद मागायची आठवण ठेवा. पुढच्या वर्षी बोलावल्यावर येतोच आहे हेही सांगा. माझे स्वतःचे असे अखंड चालूच आहे. भारतात इतर ठिकाणी मुक्त किंवा लिंग रूपाने भगवंतांचे अस्तित्व आहे. इथे फक्त पादुकारूपी जिवंत आहेत. त्यात सत्व आहे. त्यांनी विश्वसमान सर्व रूपे दाखवली आहेतच. माझ्या सेवेला कालच त्रिपुरी पौर्णिमेला अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. चार तपांचा काळ लोटला आहे. मला देह सांभाळून दर्शन द्यावे घ्यावे लागते. तो अव्यक्त राहतो, त्याची गोष्ट वेगळी आहे. मध्यंतरी एक माणूस इथे गाणगापूरला येऊन गेला. येथील गुरुजींना भेटला. माझे नाव त्यांना सांगितले. त्या गुरुजींनी त्या माणसाला श्री गुरूंच्या पादुकावर डोकं टेकवण्यास दिले. माझे नाव त्याने वापरायला नको होते. पुढे त्याला शासन मिळाले. त्याची बायको कॅन्सरने गेली. काही दिवसांनी त्यालाही कॅन्सर झाला. मी भगवंताला कधीच सांगत नाही की ह्याला शासन करा, तोच शासन करत असतो. हल्ली नगरलाही अनेक लोक दर्शनाला येत असतात. तिथे व्याप वाढू लागला आहे. इथे गाणगापूरला जसा प्रकार माझे नाव घेऊन येण्याचा झाला आहे, तसाच उद्या तुमचे नाव घेऊन इथे येणारे लोक तयार होत आहेत. आश्रमाची पवित्रता टिकवण्यासाठी तुम्ही आता सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मागे एकदा ठाण्याची एक व्यक्ती असेच दर्शन घेऊन गेली. गेल्या गुरुपौर्णिमेला एका हरिजन व्यक्तीने पायावर डोके ठेवून घासले, म्हणून पायाला हा जखमेचा व्याप सुरू झाला आहे. गाणगापूरच्या श्री दत्त भटांना सांगितले की माझ्या पत्राशिवाय असे दर्शन करायला देऊ नका. भगवंत असे दर्शन कोणालाही देत असतील तर माझी काय गरज आहे? तेव्हा याच्यापुढे सर्वांनी सावधान राहा. नगरला दर्शनाला येणाऱ्या नवीन सभासदांना, भक्तांना ओळखपत्र देण्याची तुम्हाला सूचना करतो. आपली नगरची संस्था वेदविद्येचेच कार्य करणार आहे. अभ्यासक्रमासाठी आवश्यक तेवढेच विद्यार्थी घेतले जातील. गेल्या वर्षी दहा विद्यार्थी परत पाठवले. मुलांच्या वडिलांकडून एक पैसाही या कार्यासाठी घेणार नाही. विद्यार्थ्यांना फक्त इथे प्रवेश मिळेल. त्यांच्या नातेवाईकांना आश्रमात उतरायची व भोजन प्रसादाची परवानगी नाही. काही वेळेला नातेवाईकही खाण्यापिण्यावरून अथवा राहण्याच्या व्यवस्थेवरून मुलांचे मन विचलित करीत असतात. आपली संस्था ही आध्यात्मिक संस्था आहे. या संस्थेचा तुम्ही सर्वांनी अभिमान बाळगा व जे कार्य गुरूंचे आहे तेच कार्य आमचे आहे असे कोणी विचारल्यास अभिमानाने सांगा.
वेदविद्येचे कार्य हा फार मोठा उदात्त हेतू आपल्या संस्थेचा आहे. संस्थेचे कार्य करीत असताना ट्रस्टीजनी कसलाही लोभ मनात ठेवू नये. साधे फूल असले तरी ते वास घेण्यासाठी घेता कामा नये. जेव्हा संस्था कार्य करीत असते तेव्हा कोणाही व्यक्तीचे नाव पुढे येता कामा नये. संस्थेचेच नाव पुढे येणे महत्त्वाचे आहे. मी माझे सुद्धा नाव अजून कुठे येऊ दिलेले नाही. संस्था स्थापन करणारी व्यक्ती अतिशय निर्मळ असणे आवश्यक आहे. मी सुद्धा आपल्या देवाच्या पेटीत महिना रुपये पाचशे माझ्या खर्चापोटी टाकत असतो. आपला भार संस्थेवर पडता कामा नये, हा त्याच्या मागील उद्देश आहे. वेदांत विद्यापीठातर्फे वैदिकांचे सत्कार जरूर होतील, पण कोणाचेही प्रपंच चालणार नाहीत. माझ्या स्वभावात कधीही खोटे बोलणे नाही की कधी काही लबाडी नाही. माझा कधी भावाबहिणींशी संबंध नाही. ते आल्यावर त्यांच्याशी कधी वेगळे बसणे उठणे नाही की काही नाही. तुमच्याबरोबर प्रसाद देईन तेवढाच. इथे संस्थेला कोणी देणगी दिली की त्याला लगेच पावती घेण्याचा आग्रह करतो. ही संस्था आपली आहे, त्याचा अभिमान आपण सर्वांनी बाळगला पाहिजे. इथे कोणी काही संस्थेसाठी योजना मांडली तर व मला योग्य वाटली तरच ती राबवली जाते. मध्यंतरी एका गृहस्थाने गुरुचरित्राची पुस्तके विकत आणून फुकट वाटली, हे काही चांगले केले नाही. त्या गृहस्थाला नंतर पुढे अर्धांगवायू झाला. माझे फोटोसुद्धा मी कोणाला फुकट देत नाही, तर विकतच देतो. इथे गाणगापूरमध्ये वनभोजनाची परंपरा फार जुनी म्हणजे श्री गुरु असल्यापासून सुरू झाली आहे. त्या काळात अंबाडीची भाजी व भाकरी अशी भिक्षा असे. या भोजनाला आवळी भोजनही म्हणतात. हा भोजन कार्यक्रम वैकुंठ चतुर्दशीला असतो. त्या लोकांचे खंडोबा दैवत नसल्याने ते तेव्हा कांदा खाण्यास सुरुवात करतात. आपल्याकडे चंपाषष्ठीला कांदा खाण्यास सुरुवात करतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील पठणासाठी भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.